आपला भारत देश हा अनेक आश्चर्यकारक गोष्टींनी भरलेला आहे. कधी इथला अनोखा इतिहास, कधी संस्कृती, तर कधी भौगोलिक रचना आपल्याला थक्क करून जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, भारतात एक असं शहर आहे ज्याचं नाव तुम्ही सरळ वाचलं किंवा उलट्या क्रमाने वाचलं तरी ते तसंच राहतं. तुम्ही विचार करत असाल की असं कोणतं शहर असेल, तर आज आपण या शहराबद्दल जाणून घेणार आहोत. त्याच्या नावात एक खास रहस्य देखील दडलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. भारतात सध्या 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. 2011च्या जनगणनेनुसार आपल्या देशात एकूण 7333 शहरं आहेत आणि यातील 300हून अधिक शहरांची लोकसंख्या ही 1 लाखांपेक्षा जास्त. या प्रत्येक शहराची स्वतःची अशी एक वेगळी ओळख आहे. पण आज आपण ज्या शहराबद्दल बोलत आहोत ते शहर आहे ओडिसामधील कटक शहर. कटक हे भारतातील एकमेव शहर आहे ज्याचं नाव क ट क असं उलट किंवा सरळ वाचलं तरी ते तसंच राहतं. आहे ना आश्चर्य? नावाबद्दलची ही गंमत कदाचित तुम्हाला पहिल्यांदाच कळली असेल. त्याचबरोबर कटक शहराचा इतिहास हा जवळपास 1000 वर्षांपेक्षा जुना आहे. इसवी सन 1989 मध्ये केसरी राजवंशातील राजा केसरी यांनी या शहराची स्थापना केली. त्यानंतर गंगा राजवंश आणि सूर्य राजवंश यांनीही इथे राज्य केलं. मध्ययुगीन काळात 12व्या शतकात गंगा राजवंशाचं यावर राज्य होतं. पण 14व्या शतकात फिरोजशहा तुगलकने हे शहर ताब्यात घेतलं आणि त्यानंतर ते मुघलांच्या ताब्यात गेलं आणि 1750च्या सुमारास मराठ्यांनी इथे सत्ता गाजवली. 1803 मध्ये ब्रिटिशांनी या शहरावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आणि 1826 साली कटकला ओडिसाची राजधानी बनण्याचा बहुमान मिळाला. स्वातंत्र्यानंतर ओडिसाची राजधानी कटकवरून भुवनेश्वरला हलवण्यात आली. कटक हे फक्त त्याच्या नावासाठीच नाही तर त्याच्या समृद्ध इतिहासासाठीही प्रसिद्ध आहे. येथील प्राचीन लेणी आणि भव्य किल्ले आजही आपला भूतकाळ सांगत आहे. त्यामुळे अनेक पर्यटक आवर्जून येथे भेट देत असतात आणि या शहराची भव्यता अनुभवतात. तर मित्रांनो, हे होतं भारतातील त्या अनोख्या शहराबद्दल ज्याचं नाव उलट किंवा सरळ वाचलं तरी सारखंच राहतं. तुम्हाला या शहराची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.